शेतकरी बांधवांनो, हा जो पायरीला आपण पाहताय हा प्रौढावस्था आणि ह्या किडीचा प्रादुर्भाव झाल्यामुळं आता हे जे काही समोरचं पान वाळलेलं जे दिसायले किंवा पानं जे काही ऊसाचे वरच्या साईडचे सुद्धा जे काही वाळतायत किंवा जसं हे पान वाळलेलं आहे, तर पायरीलाचा आउटब्रेक आपल्या भागामध्ये आता इथं जर बघितलं वर बघा तिकडं समोर, तर अक्षरशः म्हणजे एका एका ह्याच्यावर हे तुम्हाला बारीक बारीक दिसत असतील, झूम केलं मी, तर अक्षरशः चार चार पाच पाच जे आहे ते ह्याच्यामध्ये आपल्याला
आता येतं चक्रावर हे अशी सिस्टम कारखाना सगळी हे झाडं बघा, झाडांनी माणूस चढत चढत बघितलं.
एकाच पानावर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ह्या पायरीलाचा झालेला प्रादुर्भाव आणि ह्यांचं जनरेशन कंटिन्यू चालू आहे. आता मी कसं हे सांगेन की हा जो काही पानाचा भाग पाहताय तुम्ही, तर ह्याच्यावर आत्तासुद्धा जे आहे ते जस्ट काही दिवसापूर्वी दिलेली अंडे, ह्याच्यामध्ये आणखीन मी झूम करून दाखवेन. हे अशा पद्धतीनं हे पायरीलाची अंडी आहेत आणि त्याच्यातून निघालेल्या जे काही ह्याच्या बाल्य अवस्था आहेत तर त्या आपल्या ऊस पिकाचं नुकसान करतात. सोबतच आणखीन मी परत दाखवेन, इथं बघा कशा पद्धतीनं एकाच पा पानावर जे आहे बघा इथं इथं एक दोन तीन, त्याच्यावर चार पाच आणि त्याच्यावर सहा, म्हणजे ह्याची ई टी एल जी आहे ना आर्थिक नुकसान पातळी, तर प्रति पान तीन ते पाच प्रौढ जर असले तर हे आर्थिक नुकसान पातळी ग्राह्य धरून त्यावेळेस फवारणीचं नियोजन जे आहे ते करणं अपेक्षित आहे. सोबतच एका पानाला अशा पद्धतीने एक अंडीपुंज असं जर असेल तर ह्याची फवारणी जी आहे ती तिथं आपण करायला म्हणजे विषय लक्षात घेतला पाहिजे आणि त्याप्रमाणे नियोजन केलं पाहिजे. तर ह्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगाने जे आहे तर शिफारस असलेलं जे कीटकनाशक आहे तर क्लोरोपायरिफॉस आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी हमला नावाचं जे काही कीटकनाशक आहे तर ते फवारणी केलेलं आहे आणि त्याचे रिझल्ट पण जे आहे ते मिळालेले आहेत. अशा पद्धतीनं आपण ड्रोनच्या साह्यानं फवारणीचं नियोजन करून ह्या किडीचं जे आहे ते व्यवस्थापन करू शकता. सोबत जसं आता हे पानं असे शोधून आपण अंडी शोधून ते नष्ट जे आहे ते करणं आवश्यक आहे. ह्याच्यामध्ये बघा एकाच गुच्छामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला अंडी दिसतात. आणि हे वैशिष्ट्य ह्याचं एक की हे जे वरची कापसासारखी ग्रोथ जी दिसायली ना, तर हे नॅचरल प्रोटेक्शन आहे त्या अंड्यांचं, म्हणजे पा ऊन वारा पावसापासून ते संरक्षण होण्यासाठी. तर ह्या किडीचा आउटब्रेक झाल्यामुळं आपले जे काही पानं जे काही हे होतात असे वाळतात किंवा इथं जे पान पूर्ण वाळलेलं जे दिसायले किंवा हे पान जे काही वाळलेलं दिसायलं त्याचं प्रमुख कारण हे आहे.